नमस्कार. मरा म- मजासवाडी सर्वोदयनगर सहकारी गृहनिर्माण संस्था या पुनर्विकास प्रकल्पातील आजचा हा आनंदाचा क्षण, आपण ज्याची आतुरतेने वाट बघत होतो ते आपलं थकीत घरभाडं, त्याचा पहिला हप्ता अ, आपले नवीन विकासक मंत्रा यांच्या वतीने आज आपण डिस्ट्रीब्युशन करणार आहोत. खरंच आपल्या सर्वांच्या या भाग्याचा दिवस आहे आणि इथून पुढे आजपासून या पुनर्विकासाला खरी सुरुवात होईल आणि अवधीमध्ये जे साडेतीन वर्षाचा कालावधी आहे, त्या कालावधीमध्ये आपल्याला सुसज्ज अशा सोयीसह आपल्या घरामध्ये आपण जाणार आहोत. ही सर्व कृपा या शांतादुर्गा मातेची आहे. जो आम्ही काही संघर्ष केला ते इथूनच सुरुवात केला आणि त्याची फलद्रुपी आज झालेली आहे आणि आता सुद्धा शांतादुर्गा देवीच्या इथे आपण पूजा करून हे चेक वितरण करत आहोत. आपल्या सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद. आपण जे संयम बाळगला, आपण जे सहकार्य केलं, त्याबद्दल कमिटीच्या वतीने आपण धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे मंत्रा हे पुण्याचे डेव्हलपर्स आहेत, त्यांनी आपला हा प्रस्ताव आपल्या समोर ठेवला आणि आपल्या अटी शर्तीसह मान्य केला आणि एक चांगला प्रकल्प करण्याचा त्यांचा मानस आहे. त्याबद्दल मंत्राचे आज इथे त्यांचे डायरेक्टर आहेत मितेश शुक्लाजी, अ, त्यांचं आणि त्यांच्या टीमचं मी खरोखर धन्यवाद देतो आणि त्यांच्या हातून हा चांगला प्रकल्प मुंबईमध्ये जे एक लँडमार्क असेल तो होईल अशी आपण आशा बाळगूया आणि निश्चितच तो होईल याची खात्री बाळगा. आपण सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद. न-